आज गुरुबाळे ना खूप छान असा खेळण्याच्या मूडमध्ये आहे आणि नैनिशाच्या आई पण आल्या, म्हणजे त्याच्या आजी, मी पण आजी, त्या पण आजी, म्हणजे आज दोन दोन आज्या आहेत गुरुबरोबर. तर त्याला ना तेल लावलेलं आहे केसांना, थोड्या वेळाने आंघोळ घालायची त्याला. आणि त्याचं ना आज त्याच्यासाठी ढेमशाची भाजी मी करणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या मी करत असते म्हणजे त्याच्या जेवणात. बाळाच्या भाज्या तुम्ही नेहमीच बघतात, तर मी कशा करते. तर आता इथे एक ढेमसं होतं, अगदी बारीक कट करून घेतलं, स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलं. आणि आता इथे कुकरमध्ये मला लावायचं आहे, तर त्यासाठी तेल घालते. पोह्याच्या चमच्याच्या इतकं तेल टाकायचं म्हणजे लहान बाळांना. शक्यतो मी तुपात पण करत असते म्हणजे, पण आज म्हटलं थोडंसं आठवड्यातून एकदा चेंज म्हणून तेलात केलेली आहे. थोडं जिरं घातलं, जिरं थोडंसं तडतडलं आणि असं लसूण ठेचून घातला. फक्त 2 पाकळ्या घेते आणि असं ठेचून घालते, मात्र मस्त चव उतरते. आणि लसूणमुळे काय होतं, लहान मुलांना ना खोकला सर्दीला म्हणजे त्रास नाही होत. आणि हा लसूण त्यांच्या पोटात गेला ना थोडीशी गरमी पण राहते. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, तर छान असं म्हणजे पोट पण व्यवस्थित राहतं मुलांचं. आणि खोकला सर्दी मात्र मेन म्हणजे त्याच्यासाठी फार उपयुक्त होतो. तर आता ढेमसे टाकले आणि चांगलं परतवते. तर लहान मुलांचा विचार करून जर आपण असा स्वयंपाक केला ना तर त्यांचं पचायची शक्ती पण चांगली होत जाते. तर आता इथे एक ग्लासभर पाणी घातलं. आपण दाण्याचं कूट लावून जेव्हा भाजी करतो ना, तर त्याऐवजी ना लहान मुलांसाठी काय करायचं, त्यांच्या पोटात ह्या अशा गोष्टी जायलाच पाहिजे. तर इथे काजू आणि बदाम भाजून घेतलेले आहेत आणि चांगलं असं तेल सुटस्तोर बारीक असं दळून घेतले आणि एवढं मी यामध्ये घालणार आहे. म्हणजे ना अगदी चविष्ट भाजी होते, आवडून मुलं खातात. आणि म्हणजे मला तर गुरुबाळासाठी अशा पद्धतीचं जेवण खूप आवडतं. आणि जेव्हा माझी मुलं पण लहान होती ना, मी असंच करायची. नातवांसाठी पण असंच केलं. नातवं दुसरे म्हणजे कसे माझ्या मुलींचे मुलं, कारण मला आहे आता 12 वर्षाचा एक नातू, तर असं त्यांच्यासाठीपासून जे अनुभव आहेत त्या अनुभवावरून म्हणजे मग अशा पद्धतीची मी भाजी करते त्याच्यासाठी. आणि सगळं जेवण मी अशा पद्धतीचं वेगवेगळं करत असते. आता जर समजा हे लावलेलं आहे काजू आणि याचं कूट मी लावलं, पण मग इतर दिवशी जर वेगळ्या पद्धतीची भाजी करायची असेल तर कधी कधी काय करायचं, डाळ्या कांडून घ्यायच्या म्हणजे बारीक दळून घ्यायच्या आणि ते लावायचं थोडंसं थोडंसं, मग धिरडं करायचं, कधी काही काही वेगवेगळं असं करायचं, कधी गोड धिरडं करायचं. नाश्त्याला मात्र शिरा असतो त्याचा फिक्स मी ठेवते. सकाळच्या वेळेस कसं असतं, रात्रभर झोपेतून उठल्यानंतर ना मुलांना भूक भरपूर लागलेली असते, तर ती भागलीच पाहिजे. अधूनमधून कसं असतं ना, आर्या येत असते गुरुबरोबर खेळायला दिवसातून एकदा तरी, किंवा गुरु तिकडे जातो म्हणजे मी घेऊन जाते कधी कधी. तर आज ते आलेले आहेत खेळायला आणि दीदी घेऊन आलेली आर्याला. आणि मस्त त्यांचं असं हे घर बनवलेलं आहे ना, घेतलं आहे म्हणजे त्याच्यात ते दोघं छान खेळतात. हा वेगळा खेळ खेळला ना ते खूप खुश होऊन जातात दोघं.
गुरुबाळाची भाजी झाली आणि लगेच मी ना भात लावून घेतला, कारण आम्हाला जेवायला बसायचं होतं. तर त्यासाठी खूप छान असा स्वयंपाक आणि बेत आहे आज. आणि आमच्यासाठी मस्त भरलेलं वांगं केलेलं आहे, चमचमीत असं खानदेशी पद्धतीचं वांगं आहे आणि त्याच्यासोबत पोळ्या पण माझ्या झालेल्या आहेत. म्हणजे कसं नैनिशाचं ऑफिस असतं ना, तर सकाळी असं हे सगळं करून घ्यायचं. म्हणजे कधी टिफिन नेऊन ती बाहेर, म्हणजे बाहेर म्हणजे कसं 3 दिवस ऑफिस 3 दिवस घरी. आज मात्र घरी आहे, पण जेवण मात्र थोडंसं लवकर आवरून ठेवलेलं आहे. आणि पोळ्यावाल्या ताई पोळ्या करून गेल्या, माझ्यासाठी एक ज्वारीची भाकरी आहे, म्हणजे सगळंच आवरून झालं आज.
हो हो. ओके.
ताई आणि भांडवली ताई तिचं आवरून गेलेली आहे एकत्र ते काम. आणि ह्या पोळ्यावाल्या ताई पण करून गेल्या. मग मी भाजी केली, गुरुबाळाचं झालं, भात झाला. म्हणजे खूप असं मला पुण्यात काही काम नाही आहे, पण आपला गुरुबाळाला मस्त असं सांभाळायचं.
काय खायचं का? नाही. वांगे मस्त छान दिसतात मस्त. नको नको.
मुलांना खेळायला लावून दिलं आणि जरा किचनमध्ये आली दीदी की मम्मीने काय केलं आहे बघायचं होतं. तिला वांग्याची भाजी सांगितली ना, तिला खूप आवडते. मग इकडे ना नैनिशाची आई आलेल्या आहेत, तर मग आम्हाला आज जायचं आहे मस्त असं छानसा मूव्ही बघायला. तर दीदीला वांगे खूप आवडतात, तर ती म्हटली की मला 2 वांगे डब्यात दे, आता मी इथे काही खात नाही. घर जवळच असल्यामुळे ना आमचं काही असं एकमेकांकडे जेवण वगैरे होत नाही, पण छानशी भाजी असली ना तर मग एकमेकांकडे नेणं आणणं करतो आम्ही.
किती छान दिसतंय
सध्या काय झालंय, गुरुबाळाला खूप बोलायला यायला लागले, वेगवेगळे आवाज काढतो.
डाळ आहे ती डाळ. डाळ आहे बेटा. हे बघ डाळ.
मध्ये मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. मी भांडे वगैरे लावायला घेतले, कारण आज जायचं आहे ना मूवी बघायला म्हटलं तर थोडंसं आवरून जावं, म्हणजे मग कसं गुरुबाळाला सोडून जाणार आहे नैनिशाजवळ, म्हणजे मग तिला दोघं गोष्टी ॲडजस्ट करायच्या आहेत ना. तर भांडी लावली ना तर म्हणजे अर्धं काम होऊन जातं घरातलं, किचनमधलं. कुठलीही वस्तू लागत असली तर पटकन घेता येते ना. मग कामाला आपण पसारा म्हटलं तर काही हरकत नाही, पण आयुष्याचा पसारा होता कामा नये. कारण आयुष्याचा पसारा म्हणजे काय की तुमच्या आयुष्यात तुमचे जर जे गोल असतील, जे एम असतील, जे तुम्ही ठरवलं असेल ते पूर्ण करायचं. आणि माझ्या तर कसं आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत माझ्या, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगत असते. मला माझं घरातलं करायचं असतं, माझ्या बाळाला बघायचं असतं. म्हणजे मी पुन्हा आता लहानपण बाळांचं एन्जॉय करते, त्याला सांभाळते, छान मज्जा येते त्याच्याबरोबर. आणि कसं आहे, मधूनच वेळ काढून असा काही आनंद शोधतो आम्ही. तर आज आमच्या तिन्ही बहिणी सोबत जाणार आहोत आणि मस्त एन्जॉय करणार आहोत बाहेर जाऊन. आणि आज मुलांना मात्र सुनाच्या आणि मुलीच्या हवाली करून दिलं आम्ही तिघींनी. त्यात म्हणजे कसं आहे ना, तुमच्याशी गप्पा मारूनच माझं भरपूर मन मोकळं होऊन जातं.
असं वाटत नाही की बुवा आज मी काही कोणाशी बोलली नाही वगैरे. व्लॉग मात्र माझे 2 दिवसाआड 3 दिवसाआड येतात, कारण ना तुम्हाला परत सांगते गुरुबाळामुळे वेळ नाही मिळत. आणि असलाही वेळ तर त्यावेळेस काय असतं, तो झोपलेला असतो, पण त्यावेळेस सगळं आवरून झालेलं असतं. आणि घरातल्या पण काही गोष्टी अशा नसतात की ज्या राहिलेल्या आहेत करायच्या, तर ज्या तुमच्याबरोबर मी शेअर करू शकते. ज्या दिवशी मला वाटतं ना की मी आज आपल्या सर्व ताई मुलींशी बोलायचं आहे मला, त्या दिवशी मी ब्लॉग करते म्हणजे करते. आता ना पूर्ण किचनचं आवरून घेतलं मी, काम खूप काही नव्हतं. स्वयंपाक झाला, नंतर भांडी वगैरे लावून झाली आणि नंतर आम्ही मस्त जेवायला बसलो दोघीजण. बाळाला थोडंसं घेतलं, खेळवलं, नैनिशाजवळ दिलं, मग आम्हाला जेवायचं होतं ना त्याच्यामुळे, कारण तो लहान आहे ना, मग तो गडबड गडबड करतो थोडीशी, तो नंतर जेवणार होता. तर आता हा कुकर जरी चालू दिसतोय ना तुम्हाला, त्यात मी भात लावलेला आहे नंतर.
आम्ही जेवण करतोय आणि आम्हाला बघा बँड सुरू आहे इकडे. करा बँड सुरू करा तुमचं.
ओके.
विनी विनीच्या जेवणासाठी बँड चालू आहे.
<laughs>
या जेवायला.
करा जेवण मस्त.
वांग्याची भाजी आहे, मसूर, राजश्री वहिनींनी मसूर आणला आहे, नंतर वांग्याची भाजी आहे, थालीपीठ आणि ज्वारीची भाकरी, पोळी.
थालीपीठ आहे. मज्जा मज्जा.
घे बेटा, मस्त.
ओके.
घे, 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 घे. घे. अरे घे, घे, खा घे माझ्यामध्ये. चला चला तर मग आता आम्ही मस्त जेवण करून घेतो आणि पुढे आम्हाला जायचं आहे कुठे ते तुम्हाला पण नेते सोबत. खूप छान ब्लॉग होणार आहे सोबत. असा विनी विनी सगळं विनी विनी मजा करणार आहेत आम्ही आज.
गो एन्जॉय.
एन्जॉय.
आणि इथे तिची मम्मी बँड वाजवते. डान्स कर आर्या, डान्स. गुरु खूप छान डान्स करतो. नातवांचं असं कौतुक बघून खूप छान वाटतं आणि वेळ कुठे जातो ना कळतच नाही अगदी. <laughs> बघू शकता तुम्ही, खूप हसत होतो आम्ही सगळे.
राजश्री वहिनी खाली गेलेल्या आहेत कारण ना गुरुवार मागे लागतो आमच्या. तर हे बघा इकडे. चला बाय. चला मग. चला. कुठे चाललोय आपण? मूवी बघायला.
आज छान असा बेत केलेला आहे. आम्ही तिघं बहिणी मिळून चाललेलो आहोत. हे बघा, करा अक्का.
मस्त लहान होऊन जगल्यासारखं वाटलं आणि छान असं सेल्फी काढत होतो. कुठे काय असं वाटलं ना लगेच उभ्या राहत होतो तिघीजणी. आणि फिनिक्स मॉलमध्ये आलो आम्ही आणि इथे ना तिकीट बुक करून दिलं होतं नैनिशाने आमचं तिघींचं. टू बघितला तेव्हा अक्का होत्या सोबत आणि आता आहेत तर राजश्री वहिनी म्हणजे नैनिशाच्या आई, अक्का म्हणजे दीदीच्या सासूबाई. आणि असं एकत्र तिघीजणी जातो ना, खूप मस्त मजा करतो आम्ही, खूप गप्पा मारतो, खूप हसतो आणि आमचा दिवस कुठे संपतो ना मग आम्हाला कळत पण नाही तिघींना. तर कसं आहे ना, कुठल्याही गोष्टीत आनंद मिळवायचा असेल ना तो काही स्वतःहून आपल्याकडे येत नाही, आपण पण प्रयत्न केले पाहिजे. एकमेकांशी भेटणं, करणं, बोलणं याच्यामुळे ना एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होते, माणसं कळत जातात, जवळ येत जातो आपण. हा मॉल ना खूप मोठा आहे. आम्ही गेल्या वेळेस ना पुढच्या साईडने आलो होतो आणि ह्या वेळेस ना मागच्या साईडने रिक्षावाल्याने आम्हाला सोडलं, त्यामुळे मग थोडंसं आमचा गोंधळ झाला होता, इकडनं चढायचं का तिकडच्या बाजूने जायचं, तरी पण मिळून जातं, असं काही नसतं, शोधलं तर मार्ग निघतात. मूवी सत्य घटनेवर आहे, आधारित आहे, म्हणजे ही बायोपिक आहे आणि तो ऑलिम्पिक चॅम्पियन असलेला हिरो आहे याच्यामध्ये. म्हणजे त्या मुलाने खरंच लहानपणापासून ठरवलेलं असतं आणि ते ध्येय तो गाठतो आणि ते कसं कसं संघर्षाने जातो ते सगळं आपल्या मुलांना खरंच दाखवण्यासारखं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी बघण्यासारखा हा मूवी आहे. जर तुम्ही जात असाल तर नक्की हा मूवी बघा.
छान मूवी बघून आलो आणि गार्डन मध्ये ना गुरु बाळाला खेळायला आणलेला आहे. गुरु हाय कर सगळ्यांना, इकडे बघ, हाय, इकडे बघ, वर समोर बघ, हाय, हा हाय, परत दाखव, परत परत त्याला शिकवते मी. हाय बेटा, हाय फाय बेटा, हाय फाय, हाय फाय, चला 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 द्या आ परत.
तर असा माझा आणि नातवाचा खेळ सुरू असतो. त्याला बाहेर न्यायचं, खेळवून आणायचं, म्हणजे संध्याकाळचा ना तो छान असा थोडंसं दमून पण येतो आणि फ्रेश पण होऊन येतो, त्यामुळे झोप पण छान लागते त्याला रात्रीची आणि जेवण पण छान करतो. तर बघा कसा करतो.
गुरुबाळ हाय फाय शिकला.
मूव्ही छान मस्त बघून आलो आणि संध्याकाळी ना इथे आलेलो आहोत गार्डनमध्ये, म्हणजे मी आलेली आहे बाळाला घेऊन. आणि बाळाचं खेळणं झालं का मग माझं इथपर्यंतच रुटीन मी आपल्याबरोबर शेअर केलेलं आहे. कारण कसं आहे, नंतर मग बाळ झोपतं वगैरे चालतंच त्याचं मग दिवसभर. आणि आज तर मस्त एन्जॉय झाला, तिघीजणी मस्त छान असं बघायला गेलो, मूवी बघितला आणि छान होता खरंच पिक्चर पण. म्हणजे आमच्या काळी तर आम्ही पिक्चरच म्हणायचो, खूप छान होता, सुंदर होता. आणि आता थोडंसंच ना संध्याकाळ झाली, खूप असं थकल्यासारखं झालेलं आहे. बाबू मात्र आमचा खेळायच्या मूडमध्ये आहे. हे बघा गुड्डू, गुड्डू खेळायच्या मूडमध्ये आमचा. हे बघा, हे बघा. <laughs> त्याला थोडंसं गार्डनमध्ये आणलं का मग संध्याकाळचं छान होतं, फ्रेश होऊन जातो तो. तर आता हा संध्याकाळपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे इथपर्यंत. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye. Guddu bye bye, Guddu bye कर. हां बाय करा ना बाबू, सगळ्यांना बाय करा ना. आता कंटाळा आला, आता मी घरी जाते. आणि चल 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 चला बाय करा मग आता, आता तरी बाय करा. हां झोप आली, खूप झोप आली. चला मग भेटूया नवीन छानशा ब्लॉगमध्ये. गुड्डू.